नाथ संप्रदायामध्ये अनेक ग्रंथ वाचले जातात, पूजले जातात. त्याच्यामध्ये सुद्धा हनुमान जन्माच्या विविध कथा आहेत. त्यातली एक कथा खूपच मधुर आहे. अंजनी ही त्याच्यामध्ये वानरी दाखवलेली आहे आणि तिचा पती आहे केसरी, की जो वानर आहे. दोघंही अतिशय भक्ती करतात, भक्तवत्सल आहेत, खूप चांगलं जीवन ते जगत असतात, परंतु त्यांना संतान प्राप्ती होत नसते, मूल होत नसतं त्यांना. तर दोघंही भगवान शंकराची आराधना करण्यासाठी ऋष्यमूल पर्वतावर जातात आणि असं म्हटलं गेलं की 7000 वर्ष ते तपश्चर्या करतात. हा जो भगवंत आहे आपला महादेव, हा परमकृपाळू आहे, भक्तवत्सल आहे. तो वरदान देत सुटला की काय काय वरदान देतो माहिती आहे, ते वरदान निस्तरायला देवाला नंतर अवतार घ्यावे लागतात, परंतु सहजासहजी वरदान देत नाही. तो खूप काळ तो आजच्या काळात वेटिंग करायला लावतो असं म्हणायला लागेल. तर 7000 वर्ष ह्या जोडप्याने तपश्चर्या केली, तर मग महादेव प्रकट झाले आणि म्हटले, माग तुला काय हवं आहे ते. ती म्हटली, मला पुत्र हवा आहे. मिळेल म्हणाले, उत्तम पराक्रमी कर्तृत्ववान असा तुला पुत्र मिळेल. तू उद्या सकाळी दिवस उजाडला की म्हणाले, तू सूर्यदेवासमोर उभी राहा अंजने, तू ओंजळी धर अशी आणि प्रार्थना कर, डोळे मिटून घे आणि मनोमन स्मरण कर सूर्यनारायणाचं. योग्य वेळी तुझ्या ओंजळीमध्ये प्रसाद येऊन पडेल, तो प्रसाद तू खा, म्हणजे सूर्यासम तेजस्वी अशा बाळाची तू आई होशील. अंजनी म्हटली, चालेल, मी तसं करेन. आणि दुसऱ्या दिवशी अंजनी सूर्यनारायणाच्या समोर ओंजळीत आधी तिने नमस्कार केला, ओंजळी पसरून उभी राहिली. काही काळ गेला. मधल्या काळामध्ये तिकडे अयोध्येमध्ये दशरथाचा यज्ञ पूर्ण झाला होता आणि आता साक्षात अग्निनारायण प्रगटले होते. आणि गदिमांच्या शब्दात सांगायचं तर ते म्हणतात, घे हे पायस दान दशरथा, घे हे पायस दान. म्हणून त्यांनी प्रसाद, अग्निदेवता आली आणि त्यांनी प्रसाद दिला. आणि त्यांनी सांगितलं की हे तू प्रसाद देतोय ते तीन तू भाग कर, तीन राण्यांचे तुझे तू तीन भाग दे. मग अशी कथा आहे की कौशल्याला एक भाग दिला आणि मग एक भाग त्यातला कैकेयीला दिला, सुमित्रेला दिला. तर कैकेयीच्या हातामध्ये जो भाग होता, एक पक्षी आला पटकन, थोडी चोच मारली, त्यातला थोडा पार्ट घेतला, भाग घेतला, उडून गेली. कैकेयीने बाकी खाल्ला, कौशल्याने खाल्ला. आणि मग तो जो प्रसाद आहे तो चोचीमध्ये पकडलाय, तो ती पक्षी घेऊन गेली ऋष्यमूल पर्वतावर, की जिथे अंजनी सूर्यनारायणासमोर उभी आहे त्याकडे बघत आणि ओंजळी पसरून, जे डोळे मिटलेले आहेत, चेहरा भक्तीने भरलेला आहे. एकाएकी तिच्या हातामध्ये जे काही पडलं तो अग्निनारायणाने दशरथाच्या यज्ञात प्रसन्न होऊन दिलेला प्रसाद होता. तो प्रसाद तिने शुचिर्भूत झाली, परत एकदा प्रार्थना केली देवाची आणि तो प्रसाद ग्रहण केला. यथाकाळ तिला जो सुपुत्र झाला त्याचं नाव हनुमंत आहे. नमस्कार. शेठ कोकण विश्व, Sheth Goshala, रत्नागिरी, मंडणगडमधून मी सचिन शेठ.